अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, यावर्षी चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सव यावर्षी 12 एप्रिल 2025 म्हणजेच वार शनिवार असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने कुळाचार कसा करायचा ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आता 12 एप्रिलला चैत्र पौर्णिमा आहे. त्याचबरोबर चैत्र महिना आपल्या कुळदेवीच्या उपासनेचा, सेवा करण्याचा, कुळाचार करायचा, कुळधर्म करायचा अतिशय महत्त्वाचा महिना आहे. आणि अर्थात याच दिवशी हनुमान जन्मोत्सव पण आहे. आता पौर्णिमा केव्हा सुरू होते बघा, 12 तारखेला पहाटे 3:32 पौर्णिमा सुरू होणार आहे आणि 13 तारखेला 5:52 संपणार आहे. आता उदय तिथीनुसार आपल्याला 12 तारखेलाच पौर्णिमा ही साजरी करायची आहे आणि कुळाचार सुद्धा 12 तारखेलाच करायचा आहे. त्याचबरोबर सत्यनारायण सुद्धा आपल्याला 12 तारखेलाच करायचे आहे. आता आपण कुळाचार कुळधर्म कसा करावा बघा. चैत्र नवरात्री सुरू झाली होती, आपण चैत्र प्रतिपदा ते चैत्र नवमीपर्यंत दुर्गाष्टमीच्या बऱ्याच काही सेवा आपण केल्या, पण काही ना काही कारणामुळे राहून गेल्या. म्हणजेच काय देवीची ओटी भरायची राहून गेली असेल, हवन करायचे राहून गेले असेल, काही सेवा राहून गेल्या असतील, तर तुम्ही या चैत्र पौर्णिमेला करू शकता. आता बघा, प्रत्येक गावात जसं भाषा बदलते तसं काही काही पद्धतीसुद्धा बदलतात. आता काही घरात असतं की चैत्र नवरात्रीमध्ये काही गोष्टी पाळल्या जातात किंवा काही गोष्टी करत नाहीत. घटस्थापना केली जाते, कुठे कुठे घटस्थापनासुद्धा केली जात नाही. जर तुमच्यामध्ये चैत्र नवरात्रीमध्ये काही गोष्टी पाळल्या जात नाहीत किंवा घटस्थापना केली जात नाही तरी चालेल, पण तुम्ही सेवा तर अवश्य करू शकता. तर बघा, जर तुम्हाला चैत्र नवरात्रीमध्ये सेवा करणं शक्य नसेल झालं तर ॲटलिस्ट चैत्र पौर्णिमेला कमीत कमी देवी आईची सेवा तरी करणं महत्त्वाचं आहे. आता या दिवशी जर मासिक धर्मसुद्धा असेल तर अर्थात तुम्हाला सेवा करता नाही. तर बघा, जर मासिक धर्माचा 5वा दिवस असेल तर तुम्ही सेवा करू शकता. तर बघा, आपल्या कुळदेवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. अवघी या अष्टमीपर्यंत नवमीपर्यंत तुम्ही सामूहिक सेवेमध्ये गेलात हरकत नाही. तरीसुद्धा आता प्रत्येक केंद्रामध्ये चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला, खरं तर चैत्र महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत पाठ चालू असतात आणि पौर्णिमेला दुर्गा सप्तशती पाठाची समाप्ती असते. जर तुमची इच्छा असेल तर आवर्जून त्या सेवेमध्ये भाग घ्या. शक्य नसेल तर घरात तरी एका बैठकीत आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचे. आवर्जून ही सेवा दिवसभरात कधीही करा, चुकवू नका, कधीही तुम्ही करू शकता. जर शनिवार असला तरीसुद्धा करा. आणि तुम्हाला सत्यनारायण पण करायचं आहे. आणि दिवस खरं तर सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा सेवा करायची असते. त्याचबरोबर आपल्याला कुळदेवीची सुद्धा सेवा करायची असते, कुळाचार करायचा असतो. मग आता दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण काही कारणाने नाही शक्य झालं तर मग अशा वेळेस तुम्ही 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करा, त्याला दुर्गापाठाचं फळ मिळतं. असा अर्थ नाही की तुम्ही दुर्गा सप्तशती करायचं नाहीये. बघा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी आवर्जून, म्हणजे ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून दुर्गा सप्तशतीचा पाठ करा.
कारण प्रत्येक अध्यायाची फलश्रुती तेवढीच महत्त्वाची आहे. त्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. आता कुंकुमार्चन कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा कुठेही मूर्ती असेल, फोटो असेल किंवा तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर तुम्ही करू शकता. आता ते करत असताना बघा कसं करायचं, देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करायचं असतं. समजा माझ्याकडे टाक आहे तर आता ओम ऐ ब्रीम क्लीम चामुंडाई विचे नमो नमः, ओम ऐ ब्रीम क्लीम चामुंडाई विचे नमो नमः असं थोडक्यात काय की देवी आईला, आई भगवतीला आपल्याला कुंकवाचा अभिषेक करायचा असतो. तर ही सेवा अजिबात चुकू नका. त्या दिवशी ही सेवा घरात झालीच पाहिजे. मग तुमच्याकडे मी जसं सांगितलं की तुमच्याकडे श्रीयंत्र असेल त्याच्यावर तुम्ही करा, देवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल, जे पण असेल त्याच्यावर तुम्ही अभिषेक कुंकवाचा करायचा आहे, म्हणजेच कुंकुमार्चन करायचं आहे. ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे जी चुकवायची नाही. दिवसभरात अगदी तुम्ही कधीही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं या दिवशी पुरणाच्या आरत्या पण केल्या जातात. आता प्रत्येक ठिकाणी आरत्याचा पण प्रकार वेगवेगळा आहे. काही ठिकाणी कणकेच्या दिव्यांच्या पद्धतीने करतो, त्या पद्धतीने पुरणाच्या कणकेसारखे दिवे बनवतात, त्याचमध्ये फुलवाती ठेवतात आणि मग आरती करतात. तर केंद्रात कसं असतं बघा, डायरेक्ट पुरण थापून घ्यायचं, देवाच्या ताटामध्ये म्हणजे पुरण थापायचं आणि त्याच्यामध्ये 21 छोटे होल करायचे, म्हणजे छोटे छोटे होल करायचे आणि त्यात फुलवात मिळून म्हणजे फुलवाती ठेवून त्यात तूप घालायचे आणि तुपाचे तुम्हाला पूर्णारती करायचे, म्हणजेच काय पूर्णाची आरती करायचे. तर बघा 21 दिवे प्रज्वलित करायचे आणि देवी आईची आरती करायची. आता ज्या तुमच्या देवी आरतीची तुम्हाला कुलदेवीची असेल येत असेल आरती ती तुम्हाला करायची. जर तुमच्याकडे जर पूर्ण दिवे नाही केले जात, म्हणजे पूर्णाचे दिवे केले जात नसतील तर साधे आपले जे तुपाचा दिवा असतो त्याने तुम्हाला देवी आईची आरती करायची. आता ज्यांना अष्टमीला ओटी भरणं शक्य नाही झालं त्यांनी आवर्जून चैत्र पौर्णिमेला तुमच्या कुलदेवीची ओटी भरा. आता या दिवशी सवाशीण भोजन करायचं असतं, म्हणजे जेव्हा तुम्ही कुळाचार करत असता तेव्हा तुम्हाला सवाशीण भोजन करायचं असतं. म्हणजे आपण बघा, आपण जर समजा आपण कुलदेवीला जाऊन आलो असेल तर एक एक ठिकाणी करतात की त्याच्यानंतर आपण देवाला बोलवतो म्हणतो ना, त्या पद्धतीने सवाशीण घालतात. म्हणजेच काय पुरणपोळीचा नैवेद्य करून आपण पुरणपोळीचा सवाशणीला जेवण करत असतो. त्याच पद्धतीने जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही सवाशींचं भोजन करायचं आहे. अगदी 2 आल्या तरी तुम्ही त्यांचा मान सन्मान करा, त्यांची ओटी भरा. बघा जास्त काय ओटीमध्ये तुम्हाला नसेल शक्य तर तुम्ही साधं ब्लाऊज पीस, तांदूळ घ्या, सुपारी घ्या, हळकुंड, 1 रुपया, खारी, बदाम या गोष्टी ठेवा. आता खोबऱ्याच्या वाट्या ठेवा, त्यांची तुम्ही ओटी भरा. आता माझ्याकडे बघा आपण काय म्हणतो, माझ्याकडे येणारी स्त्री ही माझी कुलदेवी आहे, त्या पद्धतीने तिचा मान सन्मान करा. आणि बघा या सगळ्या गोष्टी करून आई भगवतीची आपल्या देवी आईची आपल्यावर कृपा राहते. सांसारिक अडचणी प्रचंड प्रमाणात असतात आणि त्यातून मार्ग मिळावा म्हणून हा सगळा कुळाचार कुळधर्म करायचा असतो.
आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपण शारदीय नवरात्री उत्सवमध्ये शेवटच्या दिवशी घटाला आपण लवंगाची माळ अर्चन करत असतो, लवंग अर्पण करत असतो. तर या दिवशी सुद्धा चैत्र पौर्णिमेला लवंगाची माळ अर्पण करायची. आता ती कशी करायची बघा, लवंग घेताना अखंड घ्यायचे. म्हणजे मी काही दिवसांपूर्वी जो व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला लवंगाचा उपाय सांगितलाय, तोच तुम्हाला करायचा आहे. बघा, 11 लवंग घ्या, त्याला पांढरा दोरा घ्या आणि तुमच्याकडे कलावा असेल तरी चालेल, तर त्या दोराला 11 लवंगा गाठ बांधायचे. म्हणजे प्रत्येक लवंग या म्हणजे 11 लवंगाची माळ आई देवी आईला तुमच्या मूर्ती असेल, टाक असेल त्यांना ती अर्पण करायची. अर्थात लवंगाची माळ देवी आईला अर्पण करायची असते. तर तुम्हाला दुर्गाष्टमीला नवमीला शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून सेवा करा. म्हणजे जर तुम्हाला शक्य झालं नसेल त्या दिवशी तर तुम्ही या पौर्णिमेला सुद्धा करू शकता. ही सेवा चुकू नका. ही माळ अर्पण केल्यावर ही माळ दुसऱ्या दिवशी म्हणजे 13 तारखेला तुम्हाला निर्माला टाकून देऊ शकता. अजून एक सेवा सांगायची म्हणजे कुंकूर्चन केल्यावर आपण जेव्हा कुंकूर्चन करतो त्याच्यानंतर 21 लवंग घ्या. ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्री उत्सवमध्ये करत असतो त्याच पद्धतीने सुद्धा आपल्याला करायचे आहे. तुम्हाला काय करायचे, 21 अखंड लवंग घ्यायचे, ज्याला अखंड फूल असतं. म्हणजे आपण 21 लवंग म्हणजे कसं म्हणणार आहे, ज्याला देठ चांगला असतो, फूल असतं, त्या अखंड तुम्हाला 21 लवंगा घ्यायचे आहेत आणि कुलदेवीच्या चरणावर अर्पण करायचे. मग आता अर्पण करताना बघा, जो फुलाचा भाग आहे तो आपल्याकडे पाहिजे आणि जो देठ आहे तो देवीकडे पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. आता कमलात्मक मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, शक्य असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दाखवते. बघा, कमलात्मक मंत्र काय, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीम श्रीम ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र आहे. हा एकदा म्हणायचा आहे आणि मग नमो नमः म्हणायचं आहे. म्हणजे कसं म्हणायचं बघा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः नमो नमः असं आपल्याला करायचं आहे. आणि एक एक लवंग आपण अर्पण करताना एक लवंगासोबत हा मंत्र एकदा म्हणायचा आहे. तसं तुम्हाला 21 वेळा म्हणायचं आहे. म्हणजेच काय, कमलात्मक मंत्र म्हणून झाला की नमो नमः नमो नमः म्हणायचं आहे. आपल्याला ते लवंगाचं अर्पण करायचं आहे. लवंग देवी आईला अर्पण करायचं आहे. 21 वेळा अर्पण करून आता ही सेवा कोणी करू शकतं, म्हणजे कोणीही करू शकतं. तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, कोणी करू शकता. आता बघा, ह्या जे 21 लवंग अर्पण केल्यात, मग त्या लवंग आपण थोडा वेळ देवी आईकडे ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्ही लवंगा त्या काढून घेऊ शकता. बघा, हे लवंग ज्या आपण अर्पण केलेले आहोत ते तुम्हाला मसाल्यामध्ये किंवा जेवणामध्ये वापरायचं नाहीये, तर ते तुम्ही तसंच खाऊ शकता किंवा तुम्ही चहामध्ये सुद्धा टाकू शकता, पण खिचडीमध्ये, भाजीमध्ये, मसाल्यामध्ये वापरायचं नाही आहे. जर एखादा व्यसनी व्यक्ती असेल तर त्याला ते चघळायला द्या, नाहीतर चहामध्ये रोज टाका. तर या काही छोट्या छोट्या प्रभावी उपाय आहेत ते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा, आजच्यासाठी इतकं झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते.
तर तो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.